सामान्य लोकांच्या मनातील एक कार्यकर्ता आहे मी. तुमच्याकडे एक वेगळा, तुम्ही ॲक्टर म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, हा तुमच्याकडे एक वेगळा गुण आहे. यांच्याकडं एक कॅमेरामन आहे, हा वेगळा गुण आहे. असा माझ्याकडे एक परमेश्वराने मला एक वेगळी देण दिली, ती म्हणजे माझ्याकडे. त्यामुळं राज तरुणांना तर माझी विनंती, राजकारण म्हणून तुम्ही राजकारणात येऊ नका, तुम्ही समाजकार्यात या.
हीच अमुची प्रार्थना न हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. नमस्कार, मी धनश्री the social buffer पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. अन्यायाविरुद्ध लढणार, प्रस्थापितांना भिडणार, पर्वा नाही कशाचीच, आम्ही जनसेवा करणार. एक पॉवरफुल व्यक्तिमत्व, अहिल्यानगरचे लोकप्रिय लोकनेते खासदार माननीय श्री निलेशजी ज्ञानदेव लंके यांना आपण भेटणार आहोत the social buffer पॉडकास्टमध्ये.
मी निलेश ज्ञानदेव लंके, आपण मला सोशल बफर चॅनलवर आपण पाहत आहात.
नमस्कार सर. सर, माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की तुमचा जो राजकारणामधील संघर्ष होता, जे तुमचा खडतर प्रवास होता, तर म्हणजे सरपंच पदापासून नंतर पंचायत समिती, आमदारकी आणि आता खासदारकी, तर हा प्रवास तुमचा कसा होता?
राजकारण असो किंवा कुठलं पण क्षेत्र असो, संघर्ष केल्याशिवाय काही गोष्टी यश मिळत नाही. आणि त्यातले त्यात जो सर्वसामान्य कुटुंबातून व्यवसायात असो किंवा राजकारणात असो, त्यांना तर अधिक संघर्ष करावा लागतो. माझा माझ्याकडे पाहून आज राज्यातील नव्हे देशातील अनेक तरुणांना वाटतं की आपण सुद्धा निलेश लंकेसारखा माणूस जर आमदार होऊ शकतो, खासदार होऊ शकतो, आपण पण आपण सुद्धा होऊ शकतो. ही एक बाजू झाली. पण दुसरी बाजू जर माझ्या संघर्षाची जर पाहिली तर ही कठीण संघर्ष. मी अनेक संघर्ष केला, पण संघर्षातून आपण वाटचाल करीत पुढं चालायचं असतं. म्हणून आज या ठिकाणी लोकसभेपर्यंत मला जाण्याची संधी मिळाली.
हं, हं, हं. नक्कीच नक्कीच. सर, सुरुवातीच्या काळात राजकारणामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला अनेक अडचणी नक्कीच जाणवल्या असतील, तर त्या अडचणींवर तुम्ही कशी मात केली?
नाही, आपल्याकडं माझ्याकडं प्रत्येकाला माणसाच्या आयुष्यात एक वेगळा ॲडव्हान्स गुण असतो प्रत्येक माणसात. तुमच्याकडे एक वेगळा, तुम्ही ॲक्टर म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, हा तुमच्याकडे एक वेगळा गुण आहे. यांच्याकडं एक कॅमेरामन आहे, हा वेगळा गुण आहे. असा माझ्याकडे एक परमेश्वराने मला एक वेगळी देण दिली, ती म्हणजे माझ्याकडे प्रचंड इच्छाशक्ती आणि इच्छाशक्ती आणि पॉझिटिव्ह एनर्जी ह्या गोष्टीच्या जोरावर मी आजपर्यंत ह्या पदापर्यंत पोचलो.
ओके.
अ, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे खूप मोठं नाव तुमच्यासोबत जोडलं गेलं आहे, तर अ, साहेबांच्या सोबत तुमचे संबंध कशा प्रकारे आहेत किंवा तुमच्या मनात साहेबांच्याबद्दल जी आदरयुक्त भावना आहे ती कशा प्रकारे व्यक्त कराल?
मी म्हणजे बऱ्याच ठिकाणी सांगितलं, मी आज अद्यापपर्यंत देव पाहिला नाही, पण पवारसाहेबात देव पाहिला मी.
वा वा, खूप छान.
पवारसाहेब हे महाराष्ट्राला लाभलेलं एक परिस, त्या परिसाचा ज्याला स्पर्श होतो त्याच्या आयुष्यात सोनं झाल्याशिवाय राहत नाही.
येस येस. हं, हं, हं.
त्याचं एकमेव उदाहरण जर पाहिलं तर मी आहे, कारण मी पवारसाहेबांच्या सहवासात आलो आणि माझ्या राजकीय जीवनामध्ये म्हणजे ज्या अपेक्षेपेक्षा जास्त मला त्या ठिकाणी मिळालं ते त्याचं खऱ्या अर्थाने त्याच्या आशीर्वादाने त्याची जी ताकद आहे ती पवारसाहेबांची.
हं, हं, हं. हं, हं, हं. डेफिनेटली सर, खरंच. अ, सर, राजकारणाच्या प्रवासामध्ये तुमच्या सौभाग्यवती राणीताई तुमच्यासोबत कशा रमल्या?
राजकारणामध्ये आम्ही आमचा परिवार हा एक सामाजिक काम करतो.
हं, हं.
समाजामध्ये आम्हाला सगळे आवड आहे, पण आमचं पूर्ण कुटुंब, आमच्या कुटुंबात आमचे चुलते नामदेवराव लंके म्हणून होते, ते ग्रामपंचायतमध्ये गावात गाव कारभारी म्हणून काम पाहत होते.
हं, हं. हं, हं.
नंतर तेच वारसा आम्ही पुढं थोड्याफार प्रमाणात आम्ही गावामध्ये सामाजिक कामाची आवड असल्यामुळे पुढं आलो. समाज सामाजिक कामातून राजकारणात आमची कधी एंट्री झाली आम्हालाच कळालं नाही.
ओके. <laughs> अ, सर, समाजातील तरुण पिढीसाठी अ, राजकारण आणि समाजसेवा ही सांगड तुम्ही ज्याप्रमाणे घातली आहे त्याप्रमाणे आजच्या तरुण पिढीने ती सांगड कशी घालावी हे तुमच्या शब्दात सांगावे.
राजकारण म्हणून कधी राजकारण नाही केलं पाहिजे.
हं, हं.
राजकारणाची व्याख्या फक्त राजकारण म्हणून जर करायचं असेल तर ते जास्त काळ टिकत नाही आणि त्यातून समाजाला बेनिफिट कधी मिळत नाही. आपण कधी कधी बोलता म्हणतो बोलताना सहज म्हणतो, नको राजकारण करू माझ्याबरोबर. राजकारणाकडं पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन एक वेगळा अँगल झालेला आहे.
हं.
पण तुम्हाला समाजकार्य करण्यासाठी जर राजकीय ताकद जर बरोबर असली तर समाजकार्य तुम्ही अधिक ताकदीने करू शकता. त्यासाठी राजकीय राजकारणाची ताकद वापरली पाहिजे. जर तुम्ही राजकारण म्हणून जर करणार असाल तर त्याचा समाजासाठी कधी फायदा होणार नाही. राजकारण म्हणजे जिरवाजिरवी, राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी होत असतात.
हं, हं, हं.
राजकारण हे कुठल्या पण टोकाला जातं.
हं, हं.
त्याचं उदाहरण मी लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं.
अच्छा.
त्यामुळं राज तरुणांना तर माझी विनंती, राजकारण म्हणून तुम्ही राजकारणात येऊ नका, तुम्ही समाजकार्यात या.
हं, हं, हं.
पण समाजकार्याला एक राजकीय वरद हस्त लागतो, म्हणून तुम्ही राजकारणाकडे.
अच्छा. अ, सर, पारनेर तालुक्याचे थोर समाजसेवक अण्णा हजारे ह्यांच्याबद्दल तुमच्या मनात कोणती भावना आहे?
आदरणीय अण्णासाहेब हजारे हे आमच्या तालुक्याचं भूषण आहे. तालुक्याचं म्हणण्यापेक्षा हे देशाचं भूषण आहे, कारण त्यांनी देशामध्ये काही बदल घडवले.
हं.
काही कायदा करायला भाग पाडलं आणि समाजासाठी त्यागी माणूस आहे. स्वतःसाठी काही केलं नाही. त्यांना त्यांचं क कुटुंब माहीत नाही, त्यांनी ते त्यांच्या परिवाराकडे कधी गेले नाही, त्यांचे पुतणे भाऊ त्यांना कधी माहीत नाही.
हं. ओके.
त्यामुळं समाजासाठी वाहून गेलेला हा एक त्यागी पुरुष आणि त्या मतदारसंघामध्ये आम्ही काम करतो हे सुद्धा मला एक माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे.
अच्छा. हं, हं, हं. खूप छान सर. अ, सर, तुम्ही एक अ, समाजातील अ, सर्वसामान्य लोकांच्या हृदयातील मनातील खासदार आहात, तर हे प्रेम तुम्ही कसं मिळवलं?
नाही, सामान्य मनातील खासदार नाही मी, सामान्य लोकांच्या मनातील एक कार्यकर्ता आहे मी. जर मी खासदार झालो असतो तर या जनतेचं आणि माझं एक नातं तुटलं असतं. मग मला पण वाटलं असतं मला प्रोटोकॉल पाहिजे, माझ्याशी काही हातांतरावरच कार्यकर्त्यांनी राहिलं पाहिजे.
हं, हं.
त्यामुळं माझ्यातला कार्यकर्ता कालही होता, आज पण आहे, उद्या पण असणार आहे. कार्यकर्ता आपल्यातला जिवंत असल्यानंतर जनतेचं आणि आपलं एक वेगळं घट्ट नातं राहतं. त्यामुळं मी खासदार नाही, मी कार्यकर्ता आहे.
<laughs> खूप छान सर. सर, अ, राजकारणात प्रवेश करण्यासाठी सगळ्यात पहिलं प्रेरणास्थान किंवा ऊर्जा सगळ्यात सुरुवातीला कोणती होती तुमची?
नाही, राजकारण म्हणून मी कधी राजकारणाकडे पाहिलं नाही. मला एक लहानपणापासून एक आवड होती. एक गणेश उत्सव मंडळापासून तर नवरात्र उत्सव मंडळापासून शिवजयंती उत्सव, या सगळे उत्सव साजरा करीत असताना एक मला माझ्याकडे एक संघटक म्हणून एक गुण माझ्याकडे नेहमी, मी नेहमी संघटना असे संघटित करण्याचा नेहमी प्रयत्न केला आणि त्या संघटक गुणामुळं माझं राजकारणामध्ये एंट्री झाली.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
अशी प्रेरणा म्हणण्यापेक्षा माझ्याबरोबर असणारी सगळी माझी माझे जे तरुण सहकारी माझ्याबरोबर राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून जे लोक माझ्याबरोबर होते आज पण माझ्याबरोबर आहे, हे सगळे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे.
हं. हं, हं, हं. अच्छा. ओके. <laughs> खूप छान वाटलं सर, तुमच्याशी भेटून खूप छान वाटलं. The social buffer पॉडकास्टमध्ये तुमची मी मनापासून आभारी आहे. जनसामान्यांचा आणि त्यांच्या हक्काचा माणूस, लोकनेत्याचा वारसा आणि प्रगतीचा आरसा, काल, आज आणि उद्याही.